वादळी वाऱ्यामुळे वेंगुर्ले बंदरात बोट उलटून सात खलाशी बुडाल्याची दुर्घटना गुरुवारी मध्यरात्री घडली आहे. यातील तिघांनी पोहून किनारा गाठला तर चौघ जण बेपत्ता होते. यातील दोघांचे मृतदेह सापडले असून दोघ जण अद्यापही बेपत्ता आहेत. काल तेवीस मे रोजी रात्री वेंगुर्ला बंदर येथून माशांचा बर्फ वगैरे घेऊन एकूण सात खलाशी मोठ्या होडीच्या दिशेनं निघाले होते. यावेळी अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यानं आणि उधाणानं होडी आपला मार्ग बदलून बाहेर गेली. यावेळी होडीवरील तिघांनी समुद्रात उड्या घेतल्या आणि खडकांचा आधार घेऊन ते बंदरावर पोहोचले. मात्र यानंतर होडी पलटी होऊन यातील उर्वरित चार खलाशी बेपत्ता झाले होते. बुडालेल्या खलाशांच्या शोधासाठी कोस्टगार्डच्या हेलिकॉप्टर आणि बोटीद्वारे शोधकार्य सुरू आहे. बंदरावर सर्व विभागांचे अधिकारी तसंच तहसीलदार ओंकार ओतारी, फिशरीजचे अधिकारी रवींद्र मालवणकर यांच्यासह अन्य अधिकारी यावेळी उपस्थित होते.